नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकासभाऊ हाके यांच्या नेतृत्वाचा आणि ऊर्जा यज्ञाचा दुधेभावीत विजेचा लखलखाट, ढालगाव गटात विकासाचा शंखनाद, तेहतीस केव्ही उपकेंद्राचे लोकार्पण, आमदार रोहितदादा पाटील यांच्या हस्ते ऊर्जा पर्व सुरू, विकासभाऊ हाके यांची जिल्हा परिषदेसाठी दमदार पॉवर एंट्री. कवठेमहांकाळ तालुक्याच्या राजकारणात आणि समाजकारणात कालचा दिवस ऐतिहासिक ठरला. दुधेभावीच्या मातीत तब्बल तेहतीस केव्ही उपकेंद्राचे स्वप्न साकार झाले खरे, पण या सोहळ्याच्या झगमगाटात ढालगाव जिल्हा परिषद गटाच्या भविष्यातील राजकीय बदलाची नांदी स्पष्टपणे ऐकू आली. उपकेंद्राच्या बटनातून जसा वीज पुरवठा सुरू झाला, अगदी त्याच वेगाने विकासभाऊ हाके यांच्या जिल्हा परिषद उमेदवारीच्या चर्चेने संपूर्ण मतदारसंघ व्यापून टाकला आहे. हे केवळ एका सबस्टेशनचे उद्घाटन नसून आगामी जिल्हा परिषदेच्या रणसंग्रामासाठी फुंकलेले विजयी रणशिंग असल्याचं मानलं जात आहे. हे केवळ एका सबस्टेशनचे उद्घाटन नसून आगामी जिल्हा परिषदेच्या रणसंग्रामासाठी फुंकलेले विजयी रणशिंग असल्याचे मानले जात आहे. संघर्षातून समृद्धीचा मार्ग, विकास भाऊंचे व्हिजन. ज्या भागाला पिढ्यानपिढ्या अंधाराने ग्रासलं होतं, तिथे विद्युत संजीवनी आणण्याचं शिवधनुष्य माजी सभापती विकासभाऊ हाके यांनी पेलले. दिवंगत चंद्रकांत बापू हाके यांचा जनसेवेचा वारसा पुढे नेत भाऊंनी प्रशासकीय दरबारी दिलेली झुंज आज फळाला आली. आमदार रोहितदादा पाटील यांच्या साथीने त्यांनी केवळ निधीच आणला नाही, तर दुष्काळी पट्ट्यातील शेतकऱ्यांच्या आयुष्यात प्रकाशाची नवी पहाट उजळली. उद्घाटन सबस्टेशनचे, लक्ष जिल्हा परिषदेचे. कालच्या सोहळ्यातील जनसागर आणि उपस्थित दिग्गज नेत्यांची मांदियाळी पाहता हे उद्घाटन म्हणजे विकास भाऊंच्या आगामी जिल्हा परिषद निवडणुकीची ड्रेस रिहर्सलच असल्याचं बोललं जात आहे. ढालगाव गटातून प्रबळ दावेदार म्हणून समोर येत असताना त्यांनी आपल्या कामाच्या जोरावर मतदारांच्या हृदयात व्होल्टेज वाढवला आहे. दुधेभावीसह ढोलेवाडी, निमज, घोरपडी, शिंदेवाडी, विठ्ठलवाडी आणि कदमवाडी या सहा गावांचा कायापालट करणारा हा प्रकल्प भाऊंच्या विकासाच्या पॉवरफुल राजकारणाची साक्ष देत आहे. दिग्गजांची उपस्थिती आणि समर्थनाचे कवच. आमदार रोहितदादा पाटील यांच्या हस्ते आणि जिल्हा बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोहळ्यात राष्ट्रवादीचे नेते माननीय श्री हय्युमभाई सावनूरकर, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एस पी, माननीय श्री दत्ताजीराव पाटील, माजी सभापती, जिल्हा परिषद सांगली, माननीय श्री संजय पाटील, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एस पी यांची प्रमुख उपस्थिती होती. विशेष म्हणजे घाटनांद्रे, तिसंगी, गजरेवाडी, केरेवाडी यासारख्या विविध गावातील सरपंचांची आणि नागज, कुंडलापूरच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती विकासभाऊंच्या वाढत्या जनधाराचे प्रतीक ठरली. चुडेखिंडी, जांभूळवाडी, ढालगाव, कदमवाडी, निमज, घोरपडी, शिंदेवाडी, ढोलेवाडी, चोयोची याही गावातील दिग्गजांची उपस्थिती होती. लोकांच्या डोळ्यातील अंधार दूर करण्याची जिद्द त्यांच्या मनगटात असते, त्यालाच जनता आपला नेता मानते. विकासभाऊंनी ते आज सिद्ध केलं आहे, अशा शब्दात ग्रामस्थांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. विकासाचा महामेरू आता जिल्हा परिषदेच्या वाटेवर. शेतकऱ्यांच्या पिकांना पाणी असूनही विजेअभावी करपताना पाहणारे विकासभाऊ आता स्वतः ऊर्जा स्रोत बनून समोर आले आहेत. तीस डिसेंबरची ही संध्याकाळ दुधेभावीसह पंचक्रोशीसाठी प्रकाशाची पाऊलवाट ठरणार आहे. विकासाचा हा भगीरथ आता ढालगाव गटातून जिल्हा परिषदेच्या गडावर स्वारी करण्यास सज्ज झाला असून या उपकेंद्राच्या रूपाने त्यांनी विजयाची पहिली ठिणगी टाकली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.